जिल्हाधिकारी डॉ सचिन ओंबासे यांच्या हस्ते तृतीयपंथीयांच्या स्मशानभूमीचे भूमिपूजन, राज्यातील पहिलाच स्तुत्य उपक्रम.
आज तुम्हाला या ठिकाणी अंत्यविधीसाठी स्मशानभूमीसाठी जागा देण्यात आलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते इथं उद्घाटन झालेलं आहे. काय वाटतंय, काय भावना?
खूप छान, म्हणजे इतका आनंद झाला की आयुष्यभर आम्ही म्हणजे नुसते ठोकरच खात आयुष्य काढलं, पण जे आम्हाला पाहिजे होतं तर ते आम्हाला आता भेटलं. सध्याचे स्वतःचं हक्काचं स्मशानभूमी. आयुष्यभरात कुठं काही भेटलो अथवा न भेटलो, पण जे लास्टची अंत्यविधी आहे आमची, त्याच्यासाठी आम्हाला सध्या कलेक्टर साहेबांनी हे आम्हाला मिळवून दिलेलं आहे.
आपली कधीपासूनची मागणी होती, किती अधिकाऱ्यांनी याचा पाठपुरावा केलेला आहे आणि आज प्रत्यक्षात हे काम पूर्ण झालेलं आहे, काय वाटतं आपल्याला?
खूप छान.
कधीपासून मागणी होती आपली, काय होती?
एक वर्षापासून होती मागणी, आज ते सत्यात उतरलं.
इथं काय काय सुविधा देण्याचं आश्वासन दिलं आहे प्रशासनाच्या वतीने?
कंपाऊंड करणार आहेत, नळ आणि झाडे वगैरे लावून सुविधा सगळी व्यवस्थित करून देणार आहे आणि एक रूम बांधून देणार आहे.
कोणकोणत्या अधिकारी यासाठी आपल्याला सहकार्य लाभलेलं आहे?
ओंबासे सर, जिल्हाधिकारी, पुन्हा नंतर नगर परिषदचे, समाज कल्याण, सर्वांनी सहकार्य आणि पानसे मॅडम विशेष, त्यांच्यामुळेच हे काम झालं.
काय मॅसेज देऊ शकतात तुम्ही?
राज्यातील इतर ठिकाणी हे असे स्मशानभूमी किंवा इतर मुख्य प्रवाहात आणण्यासाठी इतर जिल्ह्यामध्ये जे आपले लोक आहेत त्यांना आपण काय सांगू इच्छिता?
माझी तर एवढीच इच्छा आहे आणि एवढंच सांगणं आहे की प्रत्येक ठिकाणी आमच्या लोकांना कमीत कमी स्मशानभूमी तरी देण्यात यावी प्रत्येक ठिकाणी एवढंच.
तो आळणी येथे आपल्याला निवासाचा एक विषय होता, त्यासाठी जागा देतो म्हटले, ते काय त्याचे प्रवास चालू त्यांचा विषय घरकुल देण्यासंदर्भात या प्रक्रिया कुठपर्यंत आली आणि काय विषय आहे तो?
हो हो आहे. हो, शेवटच्या टप्प्यात आहे ते आणि काम चालू आहे, होईल ते, होण्यातच आहे ते पण.
घरकुल जे आहे ते आमचं सध्या काम चालू आहे, पण होणार आहे आमचं चालू. पण जे आहे ते इतर लोकांसारखंच आम्हाला हे जागा स्वतःची असेल, हे असेल, त्या हिशोबाने घरकुलसाठी आमचं राहिलेलं आहे. पण आणि वेगळ्या घरकुलची आम्हाला सुविधा करून देण्यात यावी अशी आमची पण मागणी आहे. म्हणजे स्पेशल तृतीयपंथी म्हणून आम्हाला घरकुल बांधून देण्यात यावे, ही आता सध्या आमची विनंती आहे, मागणी बी आहे आणि विनंती पण आहे. हा.
गणेश्वर जागा मिळाली.
जागा तिकडं मिळालेली, त्याचं चालूच आहे काम ते. पण सध्या घरकुलचा जो विषय आहे ते जनरल लोकांसारखंच डॉक्युमेंट्स वगैरे ते पण आम्हाला ते जास्त अटी घालू नये किंवा जास्त डॉक्युमेंट्स आमच्याकडे नाही, आम्हाला तृतीयपंथी म्हणून स्पेशल आम्हाला द्यावे घरकुल निवारा, बस एवढीच आमची मागणी आहे.
जास्तच्या अटी घालून,
एक दुःखात आनंद वाटतो की बाबा शेवट ह्यांचा जो होणार होता तो त्यांचा निवारण होता त्यांना, किंवा स्मशानभूमीत त्यांचं प्रेताची विटंबना होत होती, इकडे नेऊ नका तिकडे नेऊ नका. आणि त्यांच्या सगळ्याचं म्हणणं आहे की आम्हाला हैदराबादला आमचा अंत्यविधी होत होता, मग इतक्या लांब ती बॉडी घेऊन जाण्यात किंवा त्यांचा खर्च किंवा म्हणजे त्यांचं शोषण होत होतं, त्यात ह्याचं आर्थिक शोषण होत होतं आणि सगळ्याच्या अशा भावना दुःखी होत होत्या आणि त्यांना कुठेच अंत्यविधीसाठी किंवा त्यांचा शेवट व्हायसाठी कुठेही जागा नव्हती. तर आम्ही एक वर्षापासून ह्याचा पाठपुरावा करत होतो. सचिन ओंबासे साहेब आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर साहेबांनी त्यांना हा उपक्रम मिळवून दिला आणि जे सरकारी जी जागा आहे त्यात सगळ्या सुविधा पुरवतो असे म्हणाले.
मॅडम, आज यांचा स्मशानभूमीचा विषय मारलेला आहे, मात्र आळणीमध्ये यांना काहीतरी जामीन देण्यात आलेली आहे घरकुलासाठी, मात्र त्यात काहीतरी जाचक अटी आहेत, त्यामुळे ते काहीतरी प्रलंबित विषय आहे.
जाचक अटी
कधीपर्यंत तुला नेमका तो संपूर्ण प्रकार काय आहे?
ते एक सेवानिवृत्त हवालदार यांनी जागा दिलेली आहे, दानमध्ये जागा दिलेली आहे. आणि परत मग कलेक्टर साहेबांनी दिल्लीच्या संस्थेला त्याचा पाठपुरावा करून त्यांना घरं बांधून देतो किंवा त्यांना निवासस्थानं सगळे व्यवस्थित करून देतो म्हणून त्यांनी केलेलं आहे ते प्रोसेस, आणि ती शेवटच्या टप्प्यात आहे. आणि ह्यांचं फक्त आता संमतीपत्र घ्यायचं राहिले की आम्ही तिथे राहायला जाण्यास इच्छुक आहात.
त्यामध्ये काय जाचक अटी आहेत असं कळालं मॅडम, काय
जाचक अटी काय नाहीत, म्हणजे ज्या कायदेशीर कारवाई कायदेशीर आहेत ते करावंच लागणार आहेत ना, 7/12 किंवा ते काय काय आहे, पण ते चिकाळे म्हणून जे हवालदार आहेत त्यांनी सगळं प्रोसेस केलेलं आहे आणि भूमी अभिलेखाकडे पण त्याचं प्रस्ताव चालू आहे त्याचा.